नमस्कार, मी हेमंत शेंडे. INDIA DASTAK NEWS TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विनोद पोखरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचा मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अंतरवाली सराटी ते मुंबई असा निघाला. हे भगवं वादळ 25 जानेवारीला नवी मुंबईत धडकणार आहे. लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक नवी मुंबई येथे दाखल होतील. शेवटची वस्ती नवी मुंबईत होणार असल्याने नवी मुंबईत आंदोलकांची जेवण आणि रात्रीच्या राहण्याची व्यवस्था येथील मराठा आंदोलकांनी केली. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत्या 25 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील लाखो मराठा बांधवांसह या ठिकाणी नवी मुंबई शहरात येणार आहेत. त्या संदर्भामध्ये संयोजन कमिटी म्हणून आम्ही आमच्याकडून ज्या ज्या सुविधा आम्हाला करता येतील त्या सर्व सुविधा आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. APMC मार्केटमध्ये मुख्यत्वाने त्या सगळ्यांचा मुक्काम या ठिकाणी असेल. काही जागा आम्हाला कमी पडणार आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही APMC market प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल किंवा सिडको प्रशासन असेल, या सर्वांशी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी आम्ही सिडको एक्झिबिशन सेंटर आहेत, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बेलापूर ते वाशीपर्यंत जी काही मैदानं आहेत, महानगरपालिकेचे जे काही हॉल्स आहेत, हे सगळे 25 तारखेसाठी आम्हाला द्यावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे. त्या संदर्भामध्ये कुठलाही आम्हाला खरं तर तसा निरोप आलेला नाहीये किंवा महानगरपालिकेसोबत आम्ही जो पत्रव्यवहार केलेला आहे त्या संदर्भात महानगरपालिकेशी तसं काही आयुक्तांशी आमचं थेट भेट अजूनपर्यंत होऊ शकली नाहीये. मागच्या आठवड्यापासून आम्ही प्रयत्न करतोय. मेडिकल संदर्भामध्ये आरोग्य विषयक जे आहे त्या संदर्भामध्ये MOH जे आहेत आपले डॉक्टर प्रशांत जवादे यांच्यासोबत एक मीटिंग झाली, परंतु इतर ज्या नागरी सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये कुठलीही अजून चर्चा त्यांच्याबरोबर झालेली नाहीये. त्यामुळे आज आम्ही खरं तर द्विधा मनस्थितीत आहोत. आम्हाला असं वाटतंय कुठेतरी सरकार हा मोर्चा जो आहे हा मुंबईत जाऊ द्यायचा नाही का, हा मोर्चा सरकारला दडपून टाकायचा आहे का, म्हणून हे प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही का, असा प्रश्न आज आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालाय. आणि म्हणून आज जे काही नवी मुंबई शहरामध्ये आम्ही केलेलं नियोजन आहे समाज म्हणून आणि इतर जे महानगरपालिकेकडून आम्हाला जी अपेक्षा आहे सहकार्याची, त्या संदर्भात आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतली. आणि आजही आम्हाला विश्वास आहे की सरकार हे कुठेतरी आम्हाला मदत करेल, महानगरपालिका प्रशासन आम्हाला मदत करेल आणि करोडोच्या संख्येने येणाऱ्या बांधवांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची काळजी या राज्याचे मालक पालक म्हणून हे सरकार घेईल आणि हे महानगरपालिका घेईल असा आम्हाला आजही विश्वास आहे. आज बघूया, आज जर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स आला तर आम्ही त्या पद्धतीचं तुम्हाला कळवू.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.